हॅलो मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि जसं की तुम्ही आता बघतच असतान, जे जुने सबस्क्रायबर आहेत माझे ते बघतच असतील की मी रांगोळी मॅटचे डिझाईन वेगळे वेगळे अपलोड करते आहे आणि रांगोळी मॅट कशी बनवायची ते सुद्धा अपलोड करते आहे. तर इथं मला ना एक ऑर्डर आली होती आज मार्गशीर्ष गुरुवारच्या पहिल्याच दिवशी मला एक ऑर्डर आली होती की गुरुवारच्या पूजेसाठी त्यांना चौरंगाचं आसन आणि समयांचं आसन हवं होतं. तर मी इथं परफेक्ट मेजरमेंट घेऊन त्यांच्यासाठी हे बनवणार आहे, कारण त्यांनी सांगितलं होतं की त्यांचा लाकडी चौरंग आहे आणि लाकडी चौरंग थोडे मोठे असतात, सिल्वर चौरंग थोडे छोटे असतात साईजला, म्हणून मी 2-2 इंच जास्त पकडलेला आहे. म्हटलं मोठं झालं तरी चालेल पण कमी पडता कामा नये, म्हणून मी हे थोडंसं मेजरमेंट जास्त घेतलेलं आहे. तर इथं तुम्हाला दिसतच असेल मी परफेक्ट मेजरमेंटने सगळे आखून घेतलेलं आहे. अगोदर आपल्याला स्केच करून घ्यायचं आहे. जर तुम्ही बटर पेपरवरती करून जर यावरती प्रेस केलं किंवा ट्रेस केलं तरी चालू शकतं. तर मी इथं तसं काही केलेलं नाही आहे. जसं की मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये दाखवलं माझं मटेरियल की माझ्याकडे काय काय आहे ते, तर त्याच्यात माझ्याकडे बटर पेपर नव्हता. तर मी इथं आपलं स्केलने आणि आपले जे असतात ना इन्स्ट्रुमेंट जे आपले कॉम्पोस्ट बॉक्समधले त्याच्यानेच इथं यूज करून मेजरमेंट तयार केलेलं आहे. तर इथं मी छान अशा प्रकारे साईडचा एक स्क्वेअर करून घेतला, त्याच्यानंतर आतला जो स्क्वेअर आहे तो सुद्धा करून घेतलेला आहे मेजरमेंटचं माप घेऊन. आणि साईडने जे एक एक दोन दोन इंच सोडलेलं आहे ना ते आपल्याला त्याच्या साईडला नॉड लावायचे आहेत. त्याच्यानंतर मग मी इथं मेजरमेंटने एक सर्कल आखून घेतलेला आहे आणि सर्कल नंतरच्या मधला आणि त्याचा सेंटर आपल्याला भेटल्यानंतरच कर्कटकने आपल्याला एक सर्कल काढायचा आहे आणि त्या सर्कलच्या आतमध्ये आपल्याला स्वस्तिक बसायला पाहिजे.
परफेक्ट आपल्याला सेंटर ह्याचा निवडायचा आहे स्क्वेअर.
जर तुम्हाला जास्त मोठं स्वस्तिक हवे असेल तर तुम्ही कमी म्हणजे मोठा सर्कल घेऊ शकता, किंवा जर तुम्हाला मीडियम स्वस्तिक हवं असेल तर तुम्ही तसं मेजरमेंट घेऊन स्वस्तिक काढू शकता. तर स्वस्तिकमध्ये सुद्धा आपल्याला जाड, त्याच्यापेक्षा खूप जास्त जर जाडसुद्धा डिझाईन्स असतात. तर इथं मी त्यांना विचारलं होतं की त्यांना कसं पाहिजे, तर ते बोलले होते की तुम्हाला जसं बनवायचं असेल तसं तुम्ही बनवा, फक्त माझा लाकडी चौरंग आहे त्यामुळं त्याच्यावरती ते परफेक्ट बसलं पाहिजे. तर तशा पद्धतीने मी इथं माझ्या डोक्याने ह्या आयडिया लावून लावून काम चालू केलेलं आहे आणि पहिली ऑर्डर आहे माझी, त्याच्यामुळे मला खूप जास्त भीती पण वाटत होती. जसं की मी तुम्हाला म्हटलं की मी कोणताही क्लास केलेला नाही आहे, विदाऊट क्लासचं मी हे करते आहे आणि त्याच्यातसुद्धा मला खूप जास्त म्हणजे सपोर्ट भेटलेला आहे. बऱ्याच जणांनी मला ऑर्डर दिलेली आहे आणि ही पहिलीच ऑर्डर माझी मला भेटलेली आहे मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारची. जर माझे नवीन सबस्क्रायबर असते ना तर त्यांनी माझे मागचे व्हिडिओसुद्धा बघा, मी त्याच्यामध्ये मटेरियलचं लिस्ट आणि त्याच्या अगोदर जे एक बस बनवलं होतं आसन आणि फुलं वगैरे समयांचे आसन वगैरे बनवले होते, पहिला व्हिडिओ तो अपलोड केला होता, तो सुद्धा बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यांना कोणाला हे हवे असतील ना त्यांनी इंस्टाग्रामला DM करा, कारण इथं जर तुम्ही DM केलं तर मला काही समजणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही इंस्टाग्रामला नक्की DM करा, तुम्हाला मॅट अवेलेबल होतील. आणि एकदम रिजनेबल प्राईजमध्ये आहेत, जास्त खूप महाग नाहीत. कारण जे आपले मिशोवरती ज्या प्राइजेस आहेत ना त्या सेम आमच्याकडे अवेलेबल म्हणजे माझ्याकडे अवेलेबल होतील, त्यापेक्षा जास्त नाहीत. तर इथं छान असं मी स्वस्तिक काढून घेतलेला आहे आणि मस्त मेजरमेंटसुद्धा घेतलेला आहे आणि मेजरमेंट वाईजच मी इथे सगळं केलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला जे टिपके असतात त्याच्यासाठी सर्कल लावायचे आहे.
तर इथं मी एक एक सेंटीमीटरचे सर्कल काढून घेतलेले आहेत आणि फुल ड्रॉइंग तुम्हाला दिसते मी कशी केलेली आहे ती. आणि सिल्वर चौरंगावरची नाही आहे, सिल्वर चौरंगावरची असेल तर तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्ही मेजरमेंट घ्या. मी ही लाकडी चौरंगावरची घेतलेली आहे. तर इथं मला रेड कलरच्या अगोदर स्वस्तिक बनवून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी मी रेड कलरचं इथं फर यूज करत आहे. फटाफट आपल्याला हे ग्लू गनने लावून घ्यायचं आहे, कारण ग्लू गनचा गन जो असतो ना तो पटकन वाळून जातो, म्हणजे तो ग्लू असतो ना, सॉरी गन नाही ग्लू असतो ना, तो पटकन म्हणजे वाळून जातो आणि मग ते चिटकत नाही, मग ते पुन्हा पुन्हा आपल्याला लावावं लागतं. तर इथं अगोदर सगळं रेड कलरचं स्वस्तिक काढून घेतल्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला व्हाईट कलर यूज करायचा आहे. तर व्हाईट कलरमध्ये सुद्धा खूप सारे कलर ऑप्शन आहे, तर त्यामध्ये मी व्हाईट कलर न यूज करता क्रीम कलर यूज केला आहे, म्हणजे हाफ व्हाईट कलर यूज केलेला आहे. कारण व्हाईट कलर हा खूप पांढरा शुभ्र होता आणि थोडासा म्हणजे हात वगैरे लावला तर तो मळण्याची भीती असते. जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच असेल की त्या चौरंगच्या डिझाईनमध्ये आम्ही प्युअर व्हाईट कलर वापरला होता आणि आजच्या ह्या चौरंगाच्या डिझाईनमध्ये मी हाफ व्हाईट कलर वापरलेला आहे. काही वुलन फर तुम्हाला ह्या शायनिंगमध्ये भेटतील, काही वुलन फर ह्या तुम्हाला प्लेनमध्ये भेटतील आणि काहींची थिकनेस असते ना ते पातळ असते आणि काहींची जाड असते. तर रेडची जी आहे ना ते एकदम प्रॉपर जाडमध्ये आहे आणि व्हाईट आहे ना ती खूप पातळ आहे. तर तसं काही नाही, जिथं जे जसं अवेलेबल होईल तसं ते आपल्याला घ्यावं लागतं आणि आपण भरगच्च केल्यानंतर मग ते छानच दिसतं. इथं बघू शकता तुम्ही माझं व्हाईट कलरचं पूर्ण काम झालेलं आहे करून. त्याच्यानंतर मग मी हा झेंडूच्या फुलांचा जो कलर असतो ना तो वापरते आहे. मागच्या चौरंगच्या डिझाईनमध्ये मला पॅरेट ग्रीन कलर भेटला होता, म्हणून मी तो जो माझ्याकडे अवेलेबल होता तो यूज केला होता. आणि ह्यावेळेला मी खूप सारे दुकानं शोधून शोधून अक्षरशः वैतागले होते आणि फायनली मला तो कलर भेटला होता. तो जेवढा होता तेवढा मी त्यांच्याकडून आणलेला आहे तो. तर इथं मी छान असं सर्कल साईडचा अगोदर करून घेतलेला आहे क्लिअर आणि इथं एक जण लावायला आणि एक जण ते ग्लूगन धरायला लागतं, पण माझ्याकडे मी एकटीच असल्यामुळे मी इथं अगोदर एवढी सगळी डिझाईन पूर्ण बनवून घेतलेली आहे आणि खूप सोपं आहे. आणि तुम्हाला जर माझ्या डिझाईन्स वगैरे आवडत असतील तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमचे व्ह्यूज आणि सबस्क्रायबर हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. कारण जसं की तुम्हाला माहिती असेल, जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती असेल की 3 वर्ष झालं माझ्या ह्या चॅनलला अजून मॉनिटाईज झालेला नाही आहे. सबस्क्राईब आपले कंप्लीट झालेले आहे पण मॉनिटायझेशन झालेलं नाही आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, माझ्या आवडत असतील तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि इथून पुढचे आपले व्हिडिओ हे मार्गशीर्षाच्या पूजेचे की येणार आहेत, म्हणजे आता हा पुढचा जो व्हिडिओ येईल ना ह्याच्यानंतर तो आपला मार्गशीर्षाच्या पूजेचा असणार आहे, तर खूप स्पेशल असणार आहे. जसं की बऱ्याच जणांना माझ्या पूजासुद्धा खूप आवडतात, तर मी
नेहमी वेगळ्या वेगळ्या म्हणजे माझ्या डोक्याने जी मला क्रिएटिव्ह करता येईल तशा पद्धतीने मी पूजा मांडत असते. परत इथं मला एक म्हणजे हे हेल्प करायला किंवा मदत करायला म्हणा एक पार्टनर आलेला आहे, एक जोडीदार आलेला आहे आणि मग साईडची डिझाईन आम्ही फटाफट करून घेणार आहोत. त्याच्यानंतर मला समईंची सुद्धा डिझाईन बनवायची होती आणि देवघराच्या जी आपली स्लाईड असते ना तिथं ते 3 फुलं ठेवायलासुद्धा करायचे होते, तसेसुद्धा मला बनवून म्हणजे ऑर्डर केली होती, तसे त्यांना पाहिजे होते, मग तसे ते आम्ही बनवणार होतो हे झाल्यानंतर. त्याच्यानंतर मी इथं जास्त कलर यूज केलेले नाही आहेत, ऑरेंज कलर केलेला आहे यूज. त्याच्यानंतर एक रेड कलर घेणार आहोत, कारण आतमध्ये तो येल्लो वापरला होता, त्याच्यामुळे ऑरेंज कलरची शेड करणार होतो. ह्या रेडमध्ये सुद्धा आम्हाला अजून एक कलर पाहिजे होता, पण तो काय आम्हाला भेटला नाही. मग त्याच्यानंतर मग मी एकदम काळपट चॉकलेटी असतो ना तो पाहिजे होता, पण तेवढा भेटला नाही. पण ह्याच्यानंतरची जी शेड आहे ना ती बऱ्यापैकी होती, मग ती आम्ही यूज केली त्याच्यानंतरून. त्याच्यानंतर आपल्याला ग्रीन कलरचं एक करायचं होतं आणि मग त्याच्यानंतरच्या साईडच्या नॉड होत्या ना ते आपल्याला एकसाथ सगळ्या कट करून घ्यायच्या होत्या. तर इथं आता हे मार्गशीर्ष गुरुवारचं असल्यामुळं बऱ्याच जणांनी ह्या चौरंगाची ऑर्डर केली होती, पण आता एवढं पटकन हे अवेलेबल होणार नाही, कारण कुरिअर करायला 2 दिवस तरी जातात. त्यामुळे जर तुम्हाला हवे असतील ना तर तुम्ही 2-3 दिवस अगोदर सांगा, कारण आता उद्या गुरुवार आहे तर उद्या लगेचच हे काही पोहोचणार नाही. तर ज्यांना अवेलेबल असेल ना त्यांनी सॅटर्डे संडेला ऑर्डर देत जावा, म्हणजे तुमच्या पूजेच्या अगोदर तुम्हाला हे पार्सल रिसीव्ह होईल. तर तुम्ही व्हिडिओ हा कंटिन्यू करा आणि डिझाईन कशी वाटते ते नक्की कमेंट करून सांगा.
तर अशा पद्धतीने माझी ही डिझाईन झाली आहे आणि समयांचे आसनसुद्धा तयार झालेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया मग नेक्स्ट व्लॉगमध्ये. Then bye. Comment करायला विसरू नका, शेअर लाईक नक्की करा.